तर मुंबई महामार्गाची अक्षरशः चाळण झाल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. नाशिक ते मुंबई या 180 किलोमीटरच्या प्रवासाला जवळपास 7 ते 8 तास लागत आहेत. रस्त्यांची देखील मोठी दुरवस्था आहे. वाहतूक कोंडीचा मोठा फटका प्रवाशांना बसलेला आहे. सकाळपासूनच नाशिक मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडी कायम आहे. प्रवाशांनी नाशिक मुंबई महामार्गावर प्रवास करताना मोठी नाराजी व्यक्त केली आहे. अडचणींचा सामना करावा लागतोय. मुंबई नाशिक महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
आपण जर नाशिक मुंबई प्रवास करत असाल तर केवळ 180 किलोमीटरला आपल्याला 7 ते 8 तास लागू शकतात. हा मुंबई आग्रा रोड आहे जो 6 पदरी आहे. 6 पदरी असताना देखील आपण ही रस्त्यांची अवस्था बघू शकतात, कशा पद्धतीचे रस्ते आहेत. काय त्रास होता आपल्याला, काय वेळ लागला या ठिकाणी येताना?
भरपूर खराब रस्ते आहेत.
रस्ता खराब आहे, आता जाऊन आम्हाला टायर बदलायला लागणार आहे, एवढा खराब रस्ता झालाय.
किती वेळ लागला या ठिकाणी येताना आपल्याला?
2 तास झाले.
2 तास झाले, बरोबर.
बरेचसे या ठिकाणी कार चालक असो, वाहन चालक असो, या रस्त्याला कंटाळलेले आहेत, कारण हा रस्ता पार करताना देखील त्यांना अर्धा ते 1 तास लागत आहेत. नाशिक मुंबई हायवे हा कसाऱ्याच्या पुढे भिवंडीपर्यंत सकाळपासून 2 ते 3 तास लागेल अशा पद्धतीच्या रांगा या ठिकाणी आहेत. काही कार चालक आहेत या रस्ता क्रॉस करून आले आहेत. काय सांगाल आपण या रस्त्याच्या बाबतीत? आपण सांगा, आपण गाडी चालवत आहात, काय सांगाल?
ट्रॅफिक भरपूर आहे
रस्त्याच्या बाबतीत.
सांगतो का एवढी ट्रॅफिक आहे, एवढे खड्डे पडलेले आहेत, त्यात टोल सुद्धा वसुली केली जाते. हे टोलवाले जे कंपनीला ज्यांनी दिलेले कॉन्ट्रॅक्ट त्यांना खड्डे भरायला नको आहेत का? हा, ते खड्डे भरत नाही, त्याच्यामुळे हा ट्रॅफिकचा
टोल भरतायत परंतु रस्ता खराब असल्या देखील ही परिस्थिती आहे. या माझ्याबरोबर स्थानिक नागरिक सुद्धा आहे या ठिकाणी. आपण काय सांगाल, कधीपासून ही परिस्थिती आहे?
गेले महिनाभरापासून या नाशिक मुंबई हायवेवर फार प्रवाशांची फार हाल होत आहेत. याच्यानंतर रस्त्याची खड्डे झाल्याने प्रवासी अडचणीत येत आहेत. अशा प्रकारचा हा रस्त्याच्या अडचणीमुळे जे पर्यटक येत आहेत मुंबई नाशिकवरून त्यांना देखील इगतपुरीमध्ये येण्या जाण्यासाठी फार वेळ वाया जात आहे त्यांचा.
गेल्या काही दिवसापासून नाशिक मुंबई हा रस्ता पूर्णतः खराब झालेला आहे आणि त्यातल्या त्यात हे खड्डे देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. ही परिस्थिती आपण नाशिक ते मुंबई ह्या प्रवासादरम्यान दिसते. म्हणजे आपल्याला मुंबईला जायचं असेल तर 7 ते 8 तास प्रवासाची आपण तयारी करावी, कारण आज सकाळपासून भिवंडीच्या आसपास पूर्णतः ट्रॉफिक जाम आहे आणि ही आपण इगतपुरीतली या ठिकाणी परिस्थिती बघितली. Kishor Belsare, NDTV Marathi, Nashik.